नमस्कार, अर्थातच Sandeep kamble. आज रात्री कालपासून पवित्र पोर्टलवर जाहिराती देण्याच्या संदर्भामध्ये अधिकारी वर्ग रात्र दिवसभर थांबून जागून कार्यवाही पूर्ण करत आहेत. ते पदसंख्येची पडताळणी करून, जेणेकरून आपला पसंतीक्रम देताना आपल्याला त्या जाहिरातीला किंवा त्या जागेला पात्र असूनसुद्धा जर पसंतीक्रम येणार नाही किंवा पसंतीक्रम येण्यात त्रुट्या आढळल्या किंवा त्या त्रुट्या आढळू नयेत या कारणानं आपल्याला त्या जाहिराती पडताळणी करताना अधिकारी वर्ग दिवस रात्र कार्यालयीन सुट्टीच्या दिवशीसुद्धा रात्री रात्री जागून, आणि आज रविवार आहे, आजसुद्धा प्रोग्रेसमध्ये काम आहे ते. तर सांगायचं तात्पर्य एवढंच की मित्रांनो, निश्चिंत राहा, सोमवारी सायंकाळपर्यंत जाहिराती आपल्या या पवित्र पोर्टलला अपलोड झालेल्या असतील. आणि काही मुलांचं म्हणणं आहे की सर आज लाईव्ह या, लाईव्ह या, काही प्रश्न आहेत, काही गैरसमज आहेत. तर ठीक आहे मित्रांनो, आज संध्याकाळी 8:30च्या दरम्यान मी यूट्यूबला लाईव्ह येणार आहे, तरी निश्चिंत राहा, आपण भेटूया. तुमच्या मनातल्या ज्या काही शंका असतील त्या आपण नक्की सोडवण्याचा प्रयत्न करू. एवढं नक्की सांगेल की आता शिक्षक भरतीच्या आपण अंतिम टप्प्यात आलेलो आहोत, त्यामुळं अजून थोडंसं सहकार्य करा, नक्कीच आपल्या जाहिराती येतील आणि आपल्या ज्या काही मागण्या होत्या त्या पूर्ण नक्की होतील आपले. तर मग भेटूया संध्याकाळी 8:30 वाजता लाईव्हच्या दरम्यान. तुमच्या मनातले जेवढे प्रश्न आहेत तेवढ्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. धन्यवाद. भेटू संध्याकाळी 8:30 वाजता. जय भीम, जय शिवराय.